गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे भाजपला एकामागे एक धक्के देत आहे. आता शरद पवार नगर जिल्ह्यात भाजपला धक्का देणार का, अशी जोरदार चर्चा रंगली आहे. नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघात अपक्ष उमेदवारी करून मुख्यमंत्र्यांच्या उमेदवाराला टक्कर देऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले चर्चेतला चेहरा आणि कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. विवेक कोल्हे हे शरद पवारांची आज भेट घेणार आहेत. Vasantdada sugar institute V I S बैठकीच्या निमित्ताने शरद पवार आणि विवेक कोल्हे एकत्र येणार आहेत. यावेळी शरद पवार आणि विवेक कोल्हे यांच्यात राजकीय चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विवेक कोल्हे हे विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वीच कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांची उमेदवारी निश्चित केल्याने कोल्हे यांची राजकीय अडचण झाली आहे. त्यानंतर विवेक कोल्हे लवकरच तुतारी हातात घेणार अशा चर्चा रंगल्या आहेत. कोपरगाव मतदारसंघात या चर्चांना उधाण आलं आहे. आता विवेक कोल्हे शरद पवार गटात प्रवेश करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विवेक कोल्हे यांनी गेल्या वर्षी भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटलांच्या ताब्यात असलेला गणेश सहकारी साखर कारखाना हा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांना सोबत घेऊन ताब्यात घेतला. त्यानंतर विखे पाटलांच्या तालुक्यातील तीन मोठ्या ग्रामपंचायतींवर विजय मिळवला. तसेच यावर्षी नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक अपक्ष लढत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला उमेदवार किशोर दराडे यांना टक्कर देऊन कोल्हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले. महायुतीच्या उमेदवाराविरोधात अपक्ष उभे राहिल्याने त्यांच्या कारखान्यावर आणि संबंधित शैक्षणिक संस्थांवर शासनाने धाडी टाकल्या. महसूल मंत्री विखे पाटलांना आणि आमदार दराडे यांना टक्कर देऊन विवेक कोल्हे राज्यभर चर्चेत आले.